आपले स्वतंत्र पक्षी सर्व महिला एकत्र येऊन आज पाण्यासाठी आंदोलन केलं, काय काय नेमकी तुमची भूमिका आजची असेल?
आमची भूमिका अशी आहे की सुरुवातीचं गाव हे आमचं खारापटी आहे, तिथेच जर पाणी येत नाही आणि शासनाने वेळोवेळी करोडो रुपये खर्च करून ही योजना अंमलात आणलेली आहे, तीही पूर्ण नाही. त्याच्यामुळे आम्हाला आता महिलांना डोक्यावरून हंडा उतरवायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही इथे आमरण उपोषण करायला बसलेलो आहोत. त्यामुळे शासनाने, एम I D सीनी आणि एम जी पी अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि जे मेन लाईनवर जी आमची लाईन आहे त्याच्यावर जे अनधिकृत कनेक्शन आहेत ते त्वरित काढावे. आजच्या सुरुवात केली तरी आम्ही आम्ही त्यांना सपोर्ट करतो, पण त्यांनी आमच्या ह्या मागण्या पूर्ण कराव्या, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करायला आत्ता बसलेलो आहोत. त्यामुळे ह्या सगळ्यांनी दक्षता घ्यावी.
आतापर्यंत बरेच या विषयावरती वादविवाद रंगलेले होते, परंतु आज नेमकी तुम्ही काय भूमिका ठाम घेणार?
आज आम्ही त्यांना सांगणार आहोत की आमचं जे पाणी आहे, जे खारापटीपासून ते धोंडकारपर्यंत म्हणजे सव्वीस गावं त्याच्यामध्ये येत आहेत, ते स्टार्टिंग टू एंड पर्यंत पाणी गेलं पाहिजे. ह्या भूमिकेसाठी आम्ही इथे ठाम बसलेलो आहोत.
उद्या जर ही तुमची आज जर इथे अधिकारी भेटले नाही किंवा तुम्हाला मान्य नाही झाली तर पुढच्या तुमचं नियोजन कसं असेल?
आमचं नियोजन हेच, आता आमरण उपोषणच आम्ही इथे बसणार, हेच आमचं नियोजन आहे. हा, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
वर्ष होऊन गेली आमचा हा लढा चालू आहे आणि आता सव्वीस गावातल्या सगळ्या बायकांनी मिळून ठरवलंय की आता हा लढा आम्ही अंतिम टप्प्यापर्यंत नेणार. आम्हाला आमरण उपोषणाला बसायची वेळ का आली आणि ही वेळ येण्यासाठी कोण जबाबदार आहे? आम्ही कितीतरी वेळेस त्यांना आवेदनं दिली, पत्र दिली, स्वतः जाऊन भेटलो, पण एकाही आमच्या निवेदनाला या आपल्या प्रशासनानं कुठल्याही बाबतीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये. एकदा झालं, दोनदा झालं, आम्ही जवळजवळ चार महिने त्याच्या मागे पाठपुरावा करतोय. बरं, त्यामागे पैसा खर्च होत नाहीये का? असंही नाही. आतापर्यंत जवळजवळ अख्ख्या तालुक्यामध्ये म्हणाल ना अडीच अडीचशे ते तीनशे कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मग हे पैसे कोणाचे आहेत? हे आमच्या सर्वसामान्य ज-, जनतेचेच आहेत ना. आम्ही जो टॅक्स भरतो तोच टॅक्स इथे वापरला जातोय. मग या टॅक्स मागे जे पैसे वापरले जात आहेत, पाण्यासारख्या मूलभूत गोष्टीवरती जर आम्हाला काय न्याय मिळत नसेल, गावागावामधल्या बायकांच्या डोक्यावरचा हंडा जर उतरत नसेल तर आम्ही न्याय मागू नये का? आणि मागायचं तर कोणाकडे? किती वेळेस गेलो तरी ते उत्तर द्यायला तयार नाहीयेत.
प्रशासन जबाबदारी घेणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस ह्याने त्याच्याकडे बोट दाखवायचं, त्याने याच्याकडे बोट दाखवायचं. एम I D C म्हणते एम जी पी कडे जा, एम जी पी म्हणते एम I D C कडे जा. एकही जण आपली जबाबदारी घ्यायला तयार नाही. बरं, तहसीलदारांकडे गेलो तर तहसीलदार म्हणतात की आमच्या आवाक्यातलं हे काम नाही, आमच्याकडे हे नाही आहेत. मग नक्की जायचं कोणाकडे? एकाने तरी याची जबाबदारी घ्यायला हवी. आणि आता आमचा शेवटचं एक आहे की शेव आमच्या सव्वीस गावामधल्या शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक घराघरात पाणी हे पोचलं पाहिजे आणि ज्या अनधिकृत कनेक्शन आहेत पाईपलाईनला लावलेल्या त्या तोडल्या गेल्या पाहिजे. त्या तोडल्या तर आमच्या गावामध्ये सगळ्यांना पुरेसं मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. पण त्यासाठी या अकार्यक्षम प्रशासनाने जबाबदारी घेऊन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची आता गरज आहे.
सकाळपासून आपण इथे बसलेले आहात आणि आपल्या आतापर्यंत कोणते अधिकारी आपल्याला भेटायला आले का?
हो, नायब तहसीलदार येऊन गेले, एम जी पीचे साहेब होते, एम I D सीचे साहेब होते आणि बी डी ओ मॅडम येऊन गेल्या. बघू आता आम्ही त्यांच्या उत्तराची वाट बघतोय. आम्ही आमचा मा- जे काही मागणं होतं ते त्यांच्या पुढे मांडलेलं आहे.
जर का तुम्हाला आज न्याय भेटला नाही तर तुमचा हा लढा पुढे चालू राहील?
हो हो, आमचं आमरण उपोषण तसंच चालू राहील.